जालना जिल्ह्यात असलेल्या भोकरदन तालुक्यातील पिंपरी तळेगाव येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री शहादोल महाराज संस्थान पिंपरी यांच्या वतीने येथे दरवर्षीप्रमाणे उरूस यात्रा भरवण्यात येते व हे देवस्थान जागृत असल्यामुळे या यात्रेसाठी मोठ्या संख्येने भक्त मंडळी दूरवरून देवदर्शनासाठी येतात. येथील गावकरी श्री शहादोल बाबा यांचा यात्रा उत्सव सतत तीन दिवस भरवतात. एक दिवस अगोदर संदलसाठी ही मिरवणूक निघते व दुसऱ्या दिवशी उरूससाठी मोठ्या संख्येने भक्तांचा जनसमुदाय थाटामाटात पार पडतो. मिरवणुकीनंतर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते व तिसऱ्या दिवशी भव्य असा कुस्ताचा आखाडा भरवण्यात येतो. या आखाड्यामध्ये मल्लांसाठी एक ते दीड लाखांपर्यंत खर्चाची उलाढाल होत असते. या आखाड्यामध्ये मुलींना देखील प्राधान्य दिले जाते व त्यानंतर श्री शहादोल महाराज यांच्या यात्रेचा समारोप करून निरोप दिला जातो. एम टी व्ही न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अंकुश आंभोरे, जालना.
काळजात राहते फक्त पाणी.
आय मल्हारीच्या काळजात राहत फक्त पाणी, मल्हारीच्या काळजात राहत फक्त पाणी.
कशाचा अक्षर त्यांच्याशी, चंदन हा सांग जीव त्यांचा दोघी सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका, सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.